Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
लाडक्या गणरायाचे आगमन अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपले. सगळा बाजार सुंदर सुंदर, बघता क्षणी मन मोहून टाकणाऱ्या बाप्पाच्या मूर्त्यांनी सजलाय. बोलके डोळे, गुबगुबीत गाल, आशिष देण्यासाठी सदैव तत्पर, अंकुश, पाश, मोदक आणि सुंदर अलंकारांनी सजलेली, देखणं रुपडं असलेली बाप्पाची मूर्ती आपल्यासाठी अगदी खास असते. मात्र मातीतून अशा खास मूर्ती बनवण्यासाठी अथक परिश्रम घेणारे मूर्तिकार, त्यांची ही कला खासच म्हणावी लागेल. महाराष्ट्रच नव्हे तर देशभरात साजऱ्या होणाऱ्या या सणासाठी आखीव रेखीव मूर्त्या बनवणारे हजारो हात महिनोन महिने काम करीत असतात आणि त्यांच्या या परिश्रमातूनच बाप्पाचं लोभस रूप साकारलं जातं. अशाच एका मूर्तिकाराचे कलादालन म्हणजे दोंडाईचा शहरातील प्रसिद्ध राजा आर्ट्स. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात असलेले मूर्ती बनवण्यासाठीचे हे प्रसिद्ध ठिकाण. अशोक जयराम भावसार यांनी सुरू केलेले हे राजा आर्ट्स गेली 40 वर्ष अविरत सुरू आहे. आता अशोक भावसार यांच्यासोबतच प्रीतम भावसार आणि शासकीय नोकरीत असूनही सुट्टीच्या दिवशी मनापासून मदत करणारे किरण भावसार यांच्या सोबतीने ही सेवा अखंडितपणे सुरू आहे.
प्रसिद्ध आहे. माझ्याकडे जवळपास 5 फुटापासून तर 20 फुटापर्यंत जवळपास 100 ते 125 गणपती दरवर्षी असतात. जवळपास 2 महिन्याच्या अगोदर, 3 महिन्याच्या अगोदर बुकिंग सुरू होते. जसा फोटो आणला तसं कस्टमरला मी मॉडेल तयार करून देतो.
राजा आर्ट्सने तयार केलेल्या या सुंदर आणि देखण्या गणेश मूर्ती पंचक्रोशीत प्रसिद्ध तर आहेतच, पण त्यासोबतच या मूर्ती संपूर्ण महाराष्ट्रासह गुजरात आणि मध्य प्रदेशात देखील ठिकठिकाणी जातात. 4 फुटापासून ते अगदी 22 फुटापर्यंतच्या मूर्ती आजवर अशोक भावसार, प्रीतम आणि किरण भावसार यांनी तयार केल्या आहेत. दरवर्षी गणेशोत्सवाच्या 4 महिने आधीपासूनच बाप्पाची मूर्ती बनवण्याची लगबग सुरू होते. कारखान्यात अशोक भावसार, प्रीतम भावसार आणि किरण भावसार यांच्यासोबतच इतर 8 मजूर काम करतात. आपल्या हातून बनणारी प्रत्येक मूर्ती ही देखणी आणि सुंदर झाली पाहिजे असाच प्रयत्न सगळ्यांचा असतो. दरवर्षी बाप्पाच्या 125 ते 150 मूर्ती बनवण्याचे लक्ष डोळ्यांसमोर असते. आपल्या कलेला व्यवसायाची जोड देत बाप्पाची अनोख्या पद्धतीने सेवा करण्याचा प्रयत्न राजा आर्ट्स मार्फत केला जातोय. राजा आर्ट्सची ही कला म्हणजे गणरायाचा त्यांच्यावर असणारा वरदहस्तच आहे असे म्हणता येईल.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.